This is Channels Television's breaking news.
आम आदमी पार्टी जळगाव युवा जिल्हाध्यक्षपदी रितेश नायके यांची निवड. भुसावळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंचायत समिती सभागृह येथे आयोजित कार्यक्रमात आम आदमी पार्टी जळगाव युवा जिल्हाध्यक्षपदी रितेश नायके यांची निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी केंद्रीय संघटन मंत्री नरविंदर सिंग अहलुवालिया यांच्या उपस्थितीत सदरील निवड करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमात आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते ज्या ठिकाणी मी बसलो त्या ठिकाणी साहेब शंभर टक्के येण्याची ताकद त्यांचीवाली आहे. आज तुम्ही स्वतःच बघितलं साहेब, आजचा माहोल कसा आहे, पाऊस चालू आहे, पण तरी जे स्थानिक लेवलचे पदाधिकारी अजून आपण पूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी तर बोलवले नाही आहे, कारण हे वातावरण खराब असल्यामुळे. आता येतो राजकीय क्षेत्राकडे. राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय याकरता घेतलेला आहे आम्ही की आपल्याला आपल्या विचारधारेचा पक्ष मिळत नव्हता. मागे आमची जळगावला बैठक झाली होती, त्यावेळेस मी साहेबांना ते पूर्ण एक्सप्लेन केलं होतं. विचारधारेचा पक्ष जुळत नव्हता, आम्हाला काम करण्यासाठी फ्रीडम मिळत नव्हती, त्यामुळे ऑप्शन तर भरपूर आले माझ्याकडे. मी आपल्या पदाधिकाऱ्यांना पुरावे सुद्धा टाकलेले होते की ऑप्शन खूप होते माझ्याकडे, पण कसं असतं, एक सर्वसामान्य घरातील व्यक्ती एक जर जिल्ह्याचं नेतृत्व करतोय तर त्याला थोडंसं फ्रीडम देणं गरजेचं आहे. कारण काय असतं, एखादी नवीन पक्ष आता जिल्हा स्तरावरती जर मी जबाबदारी घेतोय तर मला कुठेतरी साहेब थोडा वेळ लागेल, कारण आतापर्यंत मी संघटनेचं काम करत होतो. आता राजकीय पाठबळ मी घेतलेलं आहे, मी संघटनेसोबत पक्षही वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे, निस्वार्थी प्रयत्न असणार आहे. फक्त आमचे जे सहकारी बांधव आहेत, कामगार बांधव आहेत, जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, यांची साहेब फक्त आपल्याकडून एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही जिल्हास्तरीय मोठं आंदोलन उभारणार आहे येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये. तर ही लढाई साहेब आपल्या अस्तित्वाची असणार आहे. कारण काय असतं, आज मी एक सामाजिक संघटना सांभाळत होतो, तर त्यामध्ये मला काय फेस करावं लागलं हे मला माहिती आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे. तर जे आंदोलन आम्ही उभारणार आहे किंवा पुढे भविष्यामध्ये जे आम्ही वाटचाल करणार आहोत तर त्या ठिकाणी आपलं पाठबळ साहेब महत्त्वाचं ठरणार आहे. इतकीच अपेक्षा आमच्या बेरोजगार मुलांची आहे, जे सहकारी बांधव आहेत, संघटनेचे बांधव आहेत, तिथं उपस्थित आहेत. तर.
मागच्या वेळेस जळगावला जेव्हा आलो तेव्हा रितेश नायके यांच्याशी भेट झाली.
त्या अनुषंगाने आमची काही चर्चा झाली. युवा आधार प्रतिष्ठानचं काम बघता त्यांच्यापेक्षा माझ्यात जास्त कुतूहल होतं की रितेश नायके आणि यांची टीम यांनी आम आदमी पक्षात यावं आणि आम आदमी पक्षात राहून काम सुरू करावं. समाजकारण करत असताना, त्या ह्याच्यात काम करत असताना आपल्याला कुठंतरी बंदिश येते, आपल्याला कुठंतरी सीमित राहावं लागतं आणि त्यामुळे आपण जे कार्य करत असतो तिथं खूप काही अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि त्याच्यातले काही कामं होतात, त्याच्यातले काही कामं होत पण नाही. त्यासाठी समाजकारणातनं ज्यांनी समाजकारण केलंय, समाजसेवा करतायत, अशा लोकांना आम आदमी पक्षात यावंच लागेल अशी अशी माझी जिद्द आहे. कारण पारंपरिक राजकारण करणारे हे फक्त स्वतःचं घर भरत असतात, त्यांना बाकी जनतेशी काहीच घेणं देणं नसतं. त्यांना फक्त त्यांचा परिवार, त्यांचे मित्रमंडळी, त्यांचे नातेवाईक, त्यांना एवढंच दिसतं. त्यांनाच तर सगळे टेंडर जातात, त्यांनाच सगळे कामं जातात आणि सर्वसामान्य माणूस जो आहे तो तिथल्या तिथंच राहतो. त्याच्यामुळे रितेश नायके यांना मी आग्रही सांगितलं होतं की तुम्ही याच्यावर विचार करा. त्यांचं काम खूप मोठं आहे, त्यांच्या टीमचं काम खूप मोठं आहे आणि मी अपेक्षा करतो की आज आम आदमी पक्षात त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला आहे, आपण सर्व पक्षप्रवेश करणार आहोत. तर फक्त पक्षप्रवेश पुरती सीमित न राहता जेवढं काम तुम्ही करत होता त्याच्या दुप्पटीने काम तुम्हाला आता करावं लागणार आहे. कारण तुम्ही आता एक राष्ट्रीय पक्षात आले आहात आणि तुम्हाला जिथं काही अडवणूक होईल, तिथं काही तुम्हाला प्रॉब्लेम येतील, तिथं आम्ही तुमच्या समर्थनात उभे राहू आणि जनतेसाठी, फक्त जनतेसाठी असलेले कामांमध्ये आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करू. आमचे राहुल यादव जिल्हाध्यक्ष जे आहेत ते ॲडव्होकेट पण आहेत आणि जेव्हा एक नेता ॲडव्होकेट असतो तेव्हा सगळंच प्रशासन असो, शासकीय अधिकारी असो, पोलीस डिपार्टमेंट असो, त्यांनाही माहिती असतं की बुवा यांचा नेता जो आहे तो ॲडव्होकेट आहे, कलमांमध्ये हा हिरो आहे आणि ते हात लावायला घाबरतात. एखादा दुसरा आमच्यासारखा जर डिग्री घेतलेला जर नेता असेल, ज्यांना कलमाची नॉलेज नसते, त्यांना तरी कुठंतरी माघार घ्यावी लागते. पण मला विश्वास आहे की राहुल सर, आपल्या पूर्ण जळगाव जिल्ह्यात कुठेही आंदोलन झाले, कुठेही काही झालं तर इतके जोरदार झाले पाहिजे की आम आदमी पार्टी जी आहे ती जळगावमध्ये एकदम जोरात गाजली पाहिजे.
आम आदमी पार्टीचा अरविंदजी केजरीवाल साहेब आगे बढ़ो. आम आदमी पार्टीचा.
आम आदमी पार्टीचा.
अरे भ्रष्टाचार का एक ही काल,
केजरीवाल केजरीवाल.
अरे भ्रष्टाचार का एक ही काल,
केजरीवाल केजरीवाल.
अरे केजरीवाल जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे केजरीवाल जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की.
मातरम, मातरम, मातरम. जय. जय. जय.